मित्रांनो, आजचा हा ऑडिओ सर्वनाम या घटकावरती आहे. ऑडिओ नक्की ऐका आणि तुम्हाला आवडलं का ते अभिप्राय पण तुम्ही नक्कीच व्यक्त करा.
नमस्कार. आज आपण मराठी व्याकरणाच्या जगात एक काय म्हणतात त्याला, खोलवर चर्चा करणार आहोत.
हां.
आपला आजचा विषय आहे सर्वनाम, म्हणजे नामाऐवजी वापरले जाणारे ते छोटे पण खूप महत्वाचे शब्द.
अगदी. आणि हे शब्द फक्त जागा नाही वाचवत, तर भाषेला एक छान ओघ पण देतात आणि नेमकेपणा.
हो ना, वाक्य एकदम सुटसुटीत होतात आणि आपल्याला काय म्हणायचं ते पण स्पष्ट होतं.
बरोबर.
आणि आजच्या या आपल्या चर्चेसाठी आपले मार्गदर्शक आहेत प्रा. VINODKUMAR MANE, म्हणजे आपले mane guruji. त्यांच्या मराठी व्याकरण सर्वनाम आणि प्रकार या अभ्यासातून आपण काही महत्वाचे मुद्दे घेणार आहोत. मग कोणी व्याकरण परीक्षेची तयारी करत असेल किंवा फक्त उत्सुकतेपोटी आपली मराठी भाषा अधिक चांगली समजून घ्यायची असेल
तर आजची चर्चा नक्कीच उपयोगी ठरेल.
अगदी.
आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे. सर्वनाम म्हणजे काय, ते महत्वाचे का आहेत आणि मराठीतले त्याचे मुख्य प्रकार कोणते, हे सगळं आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
आणि हो, तो आपण शब्दाचा गोंधळ, त्याचे वेगवेगळे अर्थ कसे लावायचे.
हो, तो मुद्दा पण आपण सोडवणार आहोत.
चला तर मग सुरुवात एकदम मूलभूत प्रश्नाने करूया. सर्वनाम म्हणजे नक्की काय?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर नामाच्या जागी येणारा शब्द, तो म्हणजे सर्वनाम. समजा आपण म्हणतो, स्नेहा शाळेत गेली, स्नेहाने अभ्यास केला, स्नेहाला बक्षीस मिळाले.
अरे हो, इथे स्नेहा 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 पुन्हा पुन्हा येते, थोडं कंटाळवाणं होते ना?
बरोबर. इथेच सर्वनामाची गरज लागते. आपण असं म्हणू शकतो, स्नेहा शाळेत गेली, तिने अभ्यास केला, तिला बक्षीस मिळाले.
अच्छा.
इथे तिने आणि तिला हे शब्द स्नेहा या नामाऐवजी आले. हेच आहेत सर्वनाम.
म्हणजे वाक्यातला तोच तोचपणा गेला आणि ऐकायलाही बरं वाटतं.
अगदी.
म्हणजे नामाची पुनरावृत्ती टाळणं आणि भाषेला प्रवाहित करणं हा सर्वनामांचा मुख्य उद्देश झाला.
बरोबर.
म्हणजे गुरुजींनी काही उदाहरणं दिली आहेत. मी, तू, तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे, कोण, काय, आपण, स्वतः.
ही सगळी सर्वनामं आहेत.
हो, त्यांनी एकूण 9 मूळ सर्वनामं सांगितली आहेत. मी, तू, तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे, कोण, काय, आपण, स्वतः. आता यातली गंमत अशी आहे की म्हणजे बघ, ही सगळी एकाच प्रकारात मोडत नाहीत. काही लिंगानुसार बदलतात, तर काही वचनानुसार.
अच्छा. ओके, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. लिंगानुसार बदलणारी कोणती आहेत?
यात मुख्यत्वे 3 जोड्या लक्षात ठेवायच्या. तो हे पुल्लिंगी सर्वनाम, त्याचं स्त्रीलिंगी रूप होतं ती. हा या पुल्लिंगीचं ही होतं आणि जो या पुल्लिंगीचं जी होतं.
अच्छा. आणि नपुसकलिंगी?
त्यासाठी ते, हे, जे अशी रूपं होतात.
ओके.
उदाहरणार्थ, तो मुलगा हुशार आहे, पण ती मुलगी जास्त हुशार आहे.
बरोबर.
किंवा हा रस्ता मोठा आहे, तर ही गल्ली लहान आहे.
अगदी.
आणि जो प्रयत्न करेल तो यशस्वी होईल, जी प्रयत्न करेल ती यशस्वी होईल.
ना त्यांचं रूप बदलतं.
अच्छा, ती कोणती?
5 मुख्य सर्वनामं आहेत जी वचनानुसार बदलतात. मीचं अनेक वचन होतं आम्ही.
मी, आम्ही.
तूच होतं तुम्ही.
तू, तुम्ही.
तो, ती, ते या तिघांचंही अनेक वचन लिंगानुसार ते, त्या, ती असं होतं. पण एकत्रितपणे अनेकांना उद्देशून बोलायचं असेल तर सहसा ते वापरतात.
ओके, तो, ती, तेचं अनेक वचन ते.
तसंच हा, ही, हे यांचं अनेक वचन हे, ह्या, ही होतं, पण एकत्रितपणे हे वापरतात.
हा, ही, हेच हे.
आणि जो, जी, जे यांचं अनेक वचन जे, ज्या, जी होतं आणि एकत्रितपणे जे वापरतात.
जो, जी, जेचं जे. म्हणजे मी जातो, आम्ही जातो. तू ये, तुम्ही या. तो आला, ते आले. हा कुत्रा, हे कुत्रे. जो जिंकला, जे जिंकले. हे स्पष्ट झालं. आणि प्रश्न विचारण्यासाठी कोणती सर्वनामं वापरतो आपण?
त्यासाठी आहेत कोण आणि काय, ही मुख्य आहेत.
हो, आणि काय?
हो, कधी कधी कोठे, कधी, केव्हा, किती हे शब्द पण प्रश्न विचारताना सर्वनामांसारखं काम करतात, पण मूळ प्रश्नार्थक सर्वनामं कोण आणि काय हीच मानली जातात.
जसं की बाहेर कोण आहे, तुला काय हवंय?
अगदी.
आणि आपण स्वतः हे शब्द कसे?
हे स्वतःबद्दल बोलताना वापरले जातात, त्यांना आत्मवाचक म्हणतात. आपण त्यावर पुढे बोलूच सविस्तर.
ओके.
पण आता आपण मूळ वर्गीकरणाकडे वळूया. Mane गुरुजींनी सर्वनामांचे एकूण 6 मुख्य प्रकार सांगितले आहेत. हे प्रकार समजून घेतले की सर्वनामांचं काम अजून स्पष्ट होतं.
हां, 6 प्रकार कोणते आहेत ते?
हे 6 प्रकार आहेत. 1 पुरुषवाचक, 2 दर्शक, 3 संबंधी, 4 प्रश्नार्थक, 5 सामान्य किंवा अनिश्चित आणि 6 आत्मवाचक सर्वनाम.
पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य, अनिश्चित आणि आत्मवाचक. ठीक आहे.
आपण एकेका प्रकाराची जरा सविस्तर चर्चा करूया.
नक्कीच. सुरुवात करूया पहिल्या प्रकाराने, पुरुषवाचक सर्वनाम. नावावरून तरी वाटते की हे व्यक्तींशी संबंधित आहे.
अगदी बरोबर. व्याकरणात पुरुष म्हणजे फक्त पुरुष किंवा मेल नाही, तर बोलण्याच्या संदर्भातील व्यक्ती किंवा वस्तू.
अच्छा.
या 3 भूमिका महत्वाच्या ठरतात.
3 भूमिका कोणत्या?
पहिली, बोलणारा स्वतः म्हणजे प्रथम पुरुष.
दुसरी ज्याच्याशी बोललं जातंय म्हणजे ऐकणारा, तो द्वितीय पुरुष.
ओके.
आणि तिसरी ज्याच्याबद्दल बोललं जातंय म्हणजे बोलणारा आणि ऐकणारा सोडून तिसराच कोणीतरी, तो तृतीय पुरुष.
प्रथम, द्वितीय, तृतीय पुरुष.
ठीक आहे.
या तिन्ही भूमिकांसाठी जी सर्वनामं वापरली जातात त्यांना पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात.
समजलं. मग प्रथम पुरुष म्हणजे काय?
प्रथम पुरुष म्हणजे बोलणारी व्यक्ती स्वतःचा उल्लेख करताना जे सर्वनाम वापरते ते. एकवचनात मी.
मी.
जसं मी अभ्यास करतो.
अनेक वचनात आम्ही, जसं आम्ही सिनेमाला जाणार आहोत.
मी आणि आम्ही हे झाले प्रथम पुरुष.
आणि द्वितीय पुरुष?
द्वितीय पुरुष म्हणजे बोलणारी व्यक्ती समोरच्या व्यक्तीसाठी म्हणजे ऐकणाऱ्यासाठी जे सर्वनाम वापरते. एक वचनात तू.
तू.
जसं तू कधी आलास. अनेक वचनात तुम्ही, जसं तुम्ही आत या.
तू आणि तुम्ही. ओके. इथेच माने गुरुजींनी एक महत्वाची गोष्ट सांगितली आहे की तुम्ही ऐवजी कधी कधी आदरार्थी म्हणून किंवा अनेकांसाठी आपण हे सर्वनाम पण वापरलं जातं.
हो. अगदी बरोबर.
उदाहरणार्थ, गुरुजी आपण कधी आलात? इथे आपण म्हणजे तुम्ही.
करेक्ट.
हा आपणचा एक उपयोग झाला द्वितीय पुरुष. आता तिसरा उपप्रकार तृतीय पुरुष. यात कोण येतं? तर बोलणारा आणि ऐकणारा ज्या तिसऱ्या व्यक्ती, वस्तू किंवा ठिकाणाबद्दल बोलतात त्यासाठी वापरलेली सर्वनामं.
म्हणजे आपण दोघं बोलतोय आणि तिसऱ्याच कोणाबद्दल किंवा कशाबद्दल तरी बोलतोय.
बरोबर.
त्यासाठी वापरले जाणारे शब्द कोणती उदाहरणं आहेत?
एक वचनात बघूया. पुल्लिंगी तो, तो मुलगा. स्त्रीलिंगी ती, ती मुलगी. नपुसकलिंगी ते, ते झाड.
तो, ती, ते.
अनेक वचनात पुल्लिंगी ते, ते लोक. स्त्रीलिंगी त्या, त्या मुली. नपुसकलिंगी ती, ती झाडे.
ते, त्या, ती. उदाहरणं वाक्यात कशी असतील?
जसं की तो माझा मित्र आहे, ती छान गाते, ते पुस्तक कुठे आहे. अनेक वचनात ते सर्वजण येत आहेत, त्या खूप हुशार आहेत, ती फुले सुंदर आहेत.
ओके. म्हणजे तो, ती, ते आणि त्यांची अनेक वचनी रूपं ही तृतीय पुरुषवाचक सर्वनामं झाली.
हो.
पण इथे आपण शब्दाचा आणखी एक उपयोग दिसतोय जो आता आपण द्वितीय पुरुषासाठी पाहिला त्यापेक्षा वेगळा आहे.
अच्छा, कोणता?
जसं की चला आपण आता निघूया. इथे आपण म्हणजे तुम्ही नाही वाटत, इथे तर आम्ही असं वाटतंय.
अगदी बरोबर पकडलंय. इथे आपण हे प्रथम पुरुष अनेक वचनाच्या अर्थाने वापरले आहे, म्हणजे आम्ही या अर्थाने.
अरे वा, म्हणजे आपणचे आता दोन उपयोग झाले. एक द्वितीय पुरुष तुम्ही या अर्थाने आणि दुसरा प्रथम पुरुष आम्ही या अर्थाने.
हो, आणि याचा तिसरा उपयोग पण आहे, तो आपण आत्मवाचक सर्वनामांमध्ये पाहणार आहोत.
बापरे, एकाच शब्दाचे इतके अर्थ?
हीच तर भाषेची गंमत आहे, आपल्याला संदर्भावरून ओळखावं लागतं.
खरंच हा आपण शब्द थोडा चक्रावून टाकणार आहे. पण ठीक आहे, आता दुसऱ्या मुख्य प्रकाराकडे वळूया, दर्शक सर्वनाम. हे तर नावावरूनच सोपं वाटतंय.
हो ना, दर्शक म्हणजे दाखवणारं.
जवळची किंवा दूरची व्यक्ती किंवा वस्तू दाखवण्यासाठी जी सर्वनामं वापरली जातात ती दर्शक सर्वनामं. जवळची वस्तू दाखवायची असेल तर हा, ही, हे वापरतात.
जसं की हा माझा भाऊ आहे, ही माझी वही आहे, हे घर खूप जुनं आहे.
बरोबर. आणि दूरची वस्तू किंवा व्यक्ती दाखवण्यासाठी तो, ती, ते वापरतात.
तो, ती, ते. पण थांबा, हे तो, ती, ते तर आपण आत्ताच तृतीय पुरुषवाचक म्हणून पण पाहिले.
बरोबर, हाच तर महत्वाचा मुद्दा आहे.
मग फरक कसा ओळखायचा? हा चांगला प्रश्न आहे.
फरक आहे संदर्भात. जेव्हा आपण फक्त एखाद्या व्यक्तीचा किंवा वस्तूचा उल्लेख करतो जी बोलण्यात थेट सहभागी नाही, तेव्हा ते तृतीय पुरुषवाचक. जसं तो हुशार आहे, इथे आपण त्याच्या हुशारीबद्दल बोलतोय.
ओके.
पण जेव्हा आपण बोटाने किंवा नजरेने निर्देश करत म्हणतो तो डोंगर बघ किंवा ती शाळा माझी आहे, तेव्हा तो आणि ती हे दर्शक सर्वनाम म्हणून काम करतात. ते दूरची वस्तू दाखवतात.
अच्छा, म्हणजे क्रिया दाखवण्याची असेल, निर्देश करण्याची असेल तर दर्शक.
हो.
हा, आणि नुसता उल्लेख असेल तर तृतीय पुरुषवाचक. दूरच्यासाठी तो, ती, ते आणि जवळच्यासाठी हा, ही, हे. हे स्पष्ट झालं. यामुळे बोलण्यात एकदम नेमकेपणा येतो.
अगदी. आता पुढचा प्रकार संबंधी सर्वनाम.
संबंधी सर्वनाम.
हो, संबंधी सर्वनाम हे वाक्यात एक प्रकारचा संबंध जोडण्याचं काम करतात आणि ही सर्वनामं सहसा एकटी येत नाहीत.
एकटी येत नाहीत.
नाही, ती वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामांशी जोडलेली असतात. यांचं वैशिष्ट्य म्हणजे ही जोडीने येतात.
जोडीने येतात, कसं काय? उदाहरण?
मुख्य संबंधी सर्वनाम आहेत जो, जी, जे, ज्या.
जो, जी, जे, ज्या.
आणि यांची जोडी बनते दर्शक सर्वनामांशी, म्हणजे जो तो, जी ती, जे ते, ज्याने त्याने, जसे तसे अशी जोडी असते.
अच्छा, अशी जोडी असते. म्हणजे एका भागात अट किंवा वर्णन आणि दुसऱ्या भागात त्याचा परिणाम किंवा संबंधित गोष्ट, असं काहीसा.
अगदी तसंच. उदाहरण पाहूया म्हणजे लगेच कळेल. जो अभ्यास करेल तो पास होईल.
जो तो.
इथे जो हे संबंधी सर्वनाम आहे आणि ते तो या दर्शक सर्वनामाशी, इथे ते दर्शक आहे, तृतीय पुरुष नाही, जोडलेलं आहे.
ओके.
अजून एक उदाहरण, जे पेराल ते उगवेल.
जे ते.
जी गाडी पहिली येईल ती जिंकेल.
जी ती.
ज्याने हे काम केले त्यानेच पुढे यावे.
ज्याने त्याने.
यात एक गोष्ट लक्षात येतेय की जो, जी, जे हे शब्द एकटे फारसा अर्थ देत नाहीयेत. त्यांना तो, ती, ते ची जोड लागतेच आहे वाक्याचा अर्थ पूर्ण करायला.
बरोबर. त्यामुळे वाक्य अधिक प्रभावी आणि संरचित बनतं. ही जोडी वाक्याला एक प्रकारची अट किंवा स्पष्टीकरण देणारी रचना देते.
हे छान आहे.
आता चौथा प्रकार, प्रश्नार्थक सर्वनाम. हे तर नावावरूनच अगदी स्पष्ट आहे.
हो ना, वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी वापरले जाणारे सर्वनाम.
कोण, काय हे मुख्य. हो, आणि कधी कोणास, कोणाला, कोणी ही कोणचीच रूपं पण वापरली जातात.
अच्छा.
आणि यांना ओळखायची सर्वात सोपी खूण म्हणजे वाक्याच्या शेवटी हमखास प्रश्नचिन्ह असतं.
हो, हे महत्वाचं आहे, प्रश्नचिन्ह. उदाहरणार्थ, तुला काय पाहिजे? तिकडे कोण उभे आहे?
कोणाला भेटायचंय तुम्हाला? हे पत्र कोणी लिहिले?
हे अगदी सरळ आहे, यात काही गोंधळ नाही.
नाही.
पण मग येतो पाचवा प्रकार, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. यात आणि प्रश्नार्थक सर्वनामात नेमका काय फरक आहे? कारण इथेही कोण, काय हे शब्द दिसतात. हा जरा गोंधळ उडवणारा भाग वाटतोय मला.
इथेच खरी मजा आहे आणि हा सूक्ष्म फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. कोण आणि काय ही सर्वनामं जेव्हा वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी वापरली जात नाहीत.
प्रश्न विचारण्यासाठी नाहीत.
हो, आणि ती नेमकी कोणत्या नामाबद्दल आली आहेत हे निश्चितपणे सांगता येत नाही, तेव्हा त्यांना सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम म्हणतात.
अच्छा, म्हणजे ते शब्द वाक्यात आहेत पण प्रश्न विचारत नाहीत आणि कोणाबद्दल आहेत हेही नक्की नाही. जरा उदाहरणं बघूया का?
नक्कीच. पहिलं वाक्य बघा, कोणी कोणास वाईट बोलू नये. इथे कोणी म्हणजे नक्की कोण हे सांगितलेलं नाहीये.
हा प्रश्न नाहीये.
नाही, हे एक सामान्य विधान आहे. दुसरं वाक्य, त्याच्या मनात काय चाललंय देव जाणे. इथे काय वापरलंय पण प्रश्न नाही विचारला. काय चाललंय हे अनिश्चित आहे.
ओके.
तिसरं, तिकडे कोण गेलं ते मला दिसलं नाही. इथे कोण आहे पण प्रश्नार्थक नाही. कोण गेलं हे निश्चित माहीत नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचा फरक म्हणजे या वाक्यांच्या शेवटी प्रश्नचिन्ह नसतं.
अगदी, हीच मुख्य खूण आहे.
म्हणजे कोण आणि काय हे शब्द वाक्यात असले पण प्रश्न नसेल आणि निश्चित व्यक्ती वस्तूचा बोध होत नसेल तर ते सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. हा फरक लक्षात ठेवणं गरजेचे आहे, नाहीतर अर्थाचा अनर्थ होऊ शकतो.
अगदी अचूक. बोलताना किंवा लिहिताना हा फरक स्पष्ट नसेल तर गोंधळ होऊ शकतो नक्कीच. आता आपण शेवटच्या सहाव्या प्रकाराकडे येऊ, आत्मवाचक सर्वनाम.
आत्मवाचक म्हणजे स्वतःबद्दल सांगणारं. इथे आपण आणि स्वतः हे शब्द येणार बहुतेक.
बरोबर पकडलंय. जेव्हा आपण किंवा स्वतः हे शब्द वाक्यात स्वतः म्हणजे सेल्फ याच अर्थाने येतात तेव्हा त्यांना आत्मवाचक सर्वनाम म्हणतात. यातला कळीचा मुद्दा म्हणजे हे सर्वनाम वाक्यात कर्ता म्हणून एकटं येत नाही.
एकटं येत नाही.
नाही, त्याच्या आधी सहसा एखादं नाम किंवा दुसरा सर्वनाम म्हणजे कर्ता आलेलं असतं, ज्याच्यासाठी हे वापरलं गेलं आहे.
अच्छा, म्हणजे कर्त्यानंतर येऊन कर्त्यावर जोर देतं. उदाहरणं पाहूया का?
नक्कीच. तो आपुणहून पुढे आला. इथे आपुणहून म्हणजे स्वतःहून आणि हे तो या सर्वनामासाठी आले आहे.
ओके, तो नंतर आपुणहून.
अजून एक, तिने स्वतः चूक कबूल केली. इथे स्वतः हे तिने म्हणजे ती या सर्वनामासाठी आले आहे.
तिने स्वतः.
मी स्वतः त्यांना फोन केला. इथे स्वतः हे मी या सर्वनामासोबत आहे.
मी स्वतः.
बाबा स्वतः गाडी चालवतात. इथे स्वतः हे बाबा या नामासोबत आले आहे.
बाबा स्वतः. समजलं. कर्ता किंवा नाम आधी येतं.
हो, आणि आपणचा आत्मवाचक उपयोग कसा होतो?
सांगा.
जसं की मी आपुणहून तिकडे गेलो. इथे आपुणहून म्हणजे स्वतःहून आणि ते मी या कर्त्यानंतर आले आहे.
मी आपणहून म्हणजे मी स्वतःहून.
बरोबर. आता बघा, आपण या एकाच शब्दाचे तीनही उपयोग आपल्या समोर आले आहेत.
हो ना, ते एकदा एकत्र सांगा ना परत, म्हणजे गोंधळ नको व्हायला.
नक्कीच. Mane गुरुजींनी ते छान एकत्र करून दिले आहेत. पुन्हा पाहूया. 1. प्रथम पुरुष आम्ही. आपण एकत्र काम करूया.
आपण म्हणजे आम्ही.
द्वितीय पुरुष तुम्ही आदरार्थी. आपण कृपया आत यावे.
आपण म्हणजे तुम्ही.
3. आत्मवाचक स्वतः. तो आपणहून सगळं शिकला.
आपणहून म्हणजे स्वतःहून, म्हणजे वाक्यातला संदर्भ आणि आपण शब्दाची जागा.
अगदी.
यावरून त्याचा नेमका अर्थ काय घ्यायचा हे ठरवावं लागतं. हा मराठी भाषेचा एक वैशिष्ट्यपूर्ण पैलू आहे म्हणायचा.
बरोबर. वाक्यातील इतर शब्द आणि एकूण संदर्भ आपल्याला योग्य अर्थ लावायला मदत करतात. त्यामुळे आपण दिसलं की लगेच अर्थ गृहीत न धरता थोडा थांबून विचार करणं महत्वाचं ठरतं.
खरंच सर्वनामांचा हा सगळा प्रवास खूपच रंजक आणि माहितीपूर्ण होता. आपण सुरुवातीपासून काय काय पाहिलं याचा एक असा झटपट आढावा घेऊया का?
हो, चालेल की. आपण सुरुवात केली सर्वनामाच्या व्याख्येपासून. नामाऐवजी येणारा शब्द जो पुनरावृत्ती टाळतो. मग पाहिली 9 मूळ सर्वनामं आणि त्यांचं लिंग व वचनानुसार बदलणं.
बरोबर.
त्यानंतर आपण सर्वनामांच्या 6 मुख्य प्रकारांची सविस्तर चर्चा केली. पहिला
पुरुषवाचक, बोलणारा मी, आम्ही, ऐकणारा तू, तुम्ही आणि तो आदरार्थी आपण, आणि ज्याच्याबद्दल बोललं जाते तो तिसरा, तो, ती, ते, त्या.
दुसरा दर्शक, जवळची वस्तू किंवा व्यक्ती हा, ही, हे किंवा दूरची तो, ती, ते दाखवणारे.
तिसरा
संबंधी, वाक्यातील दोन भागांना जोडणारे, सहसा दर्शक सर्वनामासोबत जोडीने येणारे, जो तो, जी ती, जे ते.
चौथा प्रश्नार्थक, प्रश्न विचारणारे, कोण, काय आणि वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह.
पाचवा सामान्य अनिश्चित, कोण काय पण जेव्हा प्रश्न नसतो आणि निश्चित व्यक्तिवस्तूचा बोध होत नाही आणि प्रश्नचिन्ह नसतं.
आणि सहावा आत्मवाचक, स्वतः या अर्थाने येणारे स्वतः आपणहून, कर्त्यानंतर येऊन त्याच्यावर जोर देतात.
अगदी.
या सगळ्या प्रकारांचं आणि त्यांच्या वापराचं योग्य ज्ञान आपल्याला मराठी भाषा अधिक प्रभावीपणे वापरायला शिकवतं.
हो ना?
इतरांचं बोलणं किंवा लिहिलेलं अचूकपणे समजून घेण्यासाठी आणि स्वतःचे विचार नेमकेपणाने मांडण्यासाठी हे अत्यंत महत्वाचं आहे. ही काही केवळ व्याकरणाची परीक्षा नाहीये, तर रोजच्या संवादाची गुरुकिल्ली आहे.
नाही नाही. अगदी छान म्हणालात. म्हणजे थोडक्यात सर्वनाम ही भाषेच्या शस्त्रागारातली छोटी पण धारदार शस्त्र आहेत.
बरोबर.
ती भाषेला संक्षिप्त, प्रवाही आणि अर्थपूर्ण बनवतात. त्यांचे प्रकार आणि नेमका वापर समजून घेतल्यास संवाद अधिक स्पष्ट आणि प्रभावी होतो.
आणि हे ज्ञान फक्त पुस्तकी नाहीये. रोजच्या बोलण्यात, वर्तमानपत्र वाचताना किंवा अगदी सोशल मीडियावर मराठीत काही लिहितानाही उपयोगी पडतं.
खरंय.
कुठे तो वापरायचा, कुठे हा, जो आला तर पुढे तो येईल का, आपणचा नेमका अर्थ काय, हे सगळं समजल्यामुळे भाषेवरची पकड घट्ट होते.
अगदी. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक छोटा विचार सोडून जाऊया का?
नक्कीच.
आपण पाहिलं की आपण हे एकच सर्वनाम मराठीत कमीत कमी तीन वेगवेगळ्या भूमिका बजावतं: आम्ही, तुम्ही आणि स्वतः. श्रोत्यांना काय वाटतं, रोजच्या बोलण्यात मराठी भाषक हा संभाव्य गोंधळ प्रत्यक्षात कसा टाळत असतील? म्हणजे आपली भाषा किंवा संवादशैली नकळतपणे यासाठी काही युक्त्या वापरते का?
हा खूपच इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
किंवा जरा वेगळा विचार करूया, जगातील इतर भाषांमध्ये या तिन्ही अर्थांसाठी कदाचित वेगवेगळे स्वतंत्र शब्द असतील?
असू शकतात.
तसं असेल तर त्यांच्या संवादात आणि आपल्या संवादात नेमका काय फरक पडत असेल? म्हणजे विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा नक्कीच.
निश्चितच. भाषा कशी काम करते, तिच्यात अर्थाच्या छटा कशा निर्माण होतात आणि आपण तिचा वापर कसा करतो यावर विचार करायला लावणारा हा मुद्दा आहे. आपल्या दैनंदिन भाषेतील अशा बारकाव्यांकडे लक्ष दिल्यास ती अधिक रंजक वाटू लागते, नाही का?
अगदी बरोबर.
मित्रांनो, हा ऑडिओ कसा वाटला? तुम्हाला आवडलं का? आपला अभिप्राय नक्कीच व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.